एका आईने हताश होऊन डॉक्टरला विचारलं, "डॉक्टर, माझा मुलगा भरपूर खातो आणि खेळतोही, पण उंची मात्र काही वाढत नाही. काही उपाय आहे का?" डॉक्टरने हसून उत्तर दिलं, "उपाय आहे आणि तो चक्क आपल्या श्वासात लपला आहे, योगासनं." हो, ऐकायला साधं वाटेल, पण योग्य प्रकारची योगासनं म्हणजे उंची वाढवण्याचं नैसर्गिक आणि शास्त्रीय उत्तर आहे. योग फक्त शरीर ताणण्यासाठी नसतो, तर तो आपल्या शरीरातल्या अंतर्गत ग्रंथींवर, हाडांवर आणि स्नायूंवर सुद्धा खोलवर काम करतो. विशेषतः वाढीच्या वयात म्हणजेच किशोरावस्थामध्ये योगाभ्यास केल्याने शरीराची वाढ नैसर्गिक गतीने आणि संतुलित पद्धतीने होते. काही विशिष्ट योगासनं जसं की चक्रासन, ताडासन, पश्चिमोत्तासन आणि धनुरासन ही केवळ शरीर वळवण्यासाठी नाही, तर ते हाडांमध्ये जागा निर्माण करून उंची वाढवण्यासाठी उपयुक्त ठरतात. शरीर एका विशिष्ट दिशेनं ताणलं गेलं की मणक्याचं नैसर्गिक वाढीचं काम सुरू होतं. या आसनाने पाठीचा कणा, मांड्या, गुडघे, हातपाय यामध्ये समतोलपणे स्ट्रेच तयार होतो आणि हीच वाढीसाठी खरी गुरुकिल्ली आहे. योगाचा आणखीन एक फायदा म्हणजे तो फक्त शरीरालाच नव्हे तर मनालासुद्धा ताजंतवाना करतो. त्यामुळे शारीरिक वाढीसोबत आत्मविश्वास, एकाग्रता, मानसिक शांतीही मिळते. सतत ॲक्टिव्ह असणाऱ्या मुलांना योग्य दिशेनं वळवायचं असेल तर योगासारखी शिस्तबद्ध पद्धत त्यांना आतून आणि बाहेरून दोन्ही ठिकाणी बळकटी देते. उंची ही फक्त शरीराची मोजमाप नाही, तर ती एक ऊर्जा आहे जी योग्य मार्गदर्शन, शुद्ध आहार आणि दररोजची योगसाधना यांच्यातून उभी राहते. म्हणूनच मुलांची उंची वाढवायची असेल तर त्यांच्या हातात फक्त मोबाईल देऊ नका, योगाचं बोटही द्या.